नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या हक्काच्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे आधुनिक शेती तंत्र मार्ग विकासाचा या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, यारा इंटरनॅशनल ही कंपनी मिनरल नायट्रोजन fertilizer बनवणारी जागतिक स्तरावरील नामांकित कंपनी आहे. तसेच यारा कंपनीचे सर्वच खतं हे शेतीसाठी उत्तम रिझल्ट देणारे असून आपल्या पिकांसाठी आपण नेहमी यारा कंपनीच्या खतांचा वापर करत असतात. यातीलच एक ग्रेड म्हणजेच की यारामीला कॉम्प्लेक्स हे खत पिकांसाठी फॉस्फरसयुक्त खतांसोबत सल्फरयुक्त खतं ही वापरता येत नाहीत किंवा मग नायट्रेटयुक्त खतासोबत सल्फरयुक्त खतं वापरता येत नाहीत. हे खत मिक्स करून जर वापरले तर पिकाला फॉस्फरस उपलब्ध होत नाही, परंतु सल्फर हे अन्नद्रव्य देखील पिकांसाठी खूप उपयुक्त असते. यामुळे जमिनीचा pH हा कमी होऊन पिकाला सर्व अन्नद्रव्ये मिळतात. तर हे सल्फर नायट्रेट सोबत पिकांना मिळावेत यासाठी यारा या कंपनीने यारामीला कॉम्प्लेक्स हे खत बनवलेले आहे. हे ग्रेड नवीन तंत्रज्ञानाने बनवलेले आहे, त्यामुळे ह्यात फॉस्फरस आणि सल्फर हे दोन्ही घटक असून पिकांनासुद्धा याचा कोणताही धोका होत नाही आणि पिकांना फॉस्फरस आणि सल्फर हे दोन्ही घटक योग्य प्रमाणात मिळतात. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण यारा कंपनीच्या यारामीला कॉम्प्लेक्स याच खताबद्दलची संपूर्ण माहिती बघणार आहोत. या ग्रेडमध्ये नायट्रेट आणि अमोनिकल या दोन्ही प्रकारे नायट्रोजन असून 12% नायट्रोजन या खतामध्ये उपलब्ध आहे. तसेच फॉस्फरस हा देखील दोन अवस्थेत म्हणजेच की अर्थोफॉस्फेट आणि डायकॅल्शियम फॉस्फेट अशा स्वरूपामध्ये असून 11% फॉस्फरसचे प्रमाण ह्या ग्रेडमध्ये आपल्याला पाहायला मिळते आणि पोटॅश याचे प्रमाण आपण 18% या ग्रेडमध्ये पाहू शकतात. म्हणजेच की नायट्रोजन 12%, फॉस्फरस हा 11% आणि पोटॅश हा 18% या ग्रेडमध्ये उपलब्ध आहेत. त्याचबरोबर या मुख्य अन्नद्रव्यांप्रमाणेच दुय्यम अन्नद्रव्ये देखील या ग्रेडमध्ये आहेत. दुय्यम अन्नद्रव्यांमध्ये मॅग्नेशियम आणि सल्फर हे दोन घटक यामध्ये आहेत. यामध्ये 1.2% मॅग्नेशियम आणि सल्फर हे 7.6% हे दोन दुय्यम अन्नद्रव्ये यारामिला या ग्रेडमध्ये उपलब्ध आहेत. शेतकरी मित्रांनो, मुख्य आणि दुय्यम अन्नद्रव्यांचा मुख्य स्रोत असलेले यारामीला कॉम्प्लेक्स हे जबरदस्त पिकांसाठीचे खत आहे. पिकांसाठी बेसल डोसच्या माध्यमातून देखील या ग्रेडचा वापर आपण करू शकतात. या खतामधील नायट्रोजन हा पिकाची योग्य वाढ करण्यात मदत करते. तसेच पिकातील अन्नद्रव्यांचा अपटेक देखील या खताच्या वापराने वाढतो. त्यानंतर यातील फॉस्फरस या घटकामुळे पिकाला जास्त फुटवे होतात, फांद्या जास्त लागतात, तसेच फुलधारणा देखील जास्त होते आणि पिकातील मुळ्यांची आणि पांढऱ्या मुळ्यांची देखील वाढ होऊन मुळांचा देखील फॉस्फरसमुळे विकास होत असतो.
तसेच यातील पोटॅशियम हे पिकाची रोगप्रतिकारक शक्ती वाढवते आणि पिकाची वाढ देखील झपाट्याने होते. पोटॅशियममुळे रोग कोणत्याही किडीला किंवा मग रोगाला हे कमी प्रमाणात बळी पडत असतं आणि त्याची योग्य आणि निरोगी वाढ होत असते. यानंतर मॅग्नेशियम यामुळे पिकाची प्रकाश संश्लेषणाची क्रिया वाढते आणि क्रिया चांगली घडून येत असल्यामुळे पिकातील क्लोरोफिलचे प्रमाण देखील वाढते आणि आपले पीक हे नेहमी मॅग्नेशियममुळे हिरवेगार राहत असते. याचसोबत सल्फर या अन्नद्रव्यामुळे जमिनीचा pH कमी होऊन इतर अन्नद्रव्यांचा पुरवठा पिकाला चांगल्या प्रकारे होतो आणि पिकाची देखील योग्य आणि चांगली वाढ होते. यारामीला कॉम्प्लेक्स या ग्रेडमध्ये हे सर्वच अन्नद्रव्ये उपलब्ध असल्यामुळे आपल्या पिकाची झपाट्याने वाढ होते. तसेच या खताचा वापर आपण पिकाला बेसल डोससाठी देखील करू शकतात किंवा मग पिकाच्या वाढीच्या अवस्थेत देखील करू शकतात. आणि पीक हे जेव्हा फुलोरा अवस्थेत असते तर तेव्हा जास्त फुलधारणा होण्यासाठी देखील या ग्रेडचा वापर आपण करू शकतात. हे खत ग्रॅन्युलर या फॉर्ममध्ये असल्यामुळे आपण बेसल डोस किंवा मग पिकाला मातीमधून देखील हे खत देऊ शकतात किंवा मग फेकून देखील याचा वापर आपण पिकासाठी करू शकतात. जवळपास सर्वच पिकांसाठी म्हणजेच की कापूस, सोयाबीन, ऊस किंवा मग भाजीपालावर्गीय पिकं, फळवर्गीय पिकं, तर अशा सर्वच प्रकारच्या पिकांसाठी या ग्रेडचा वापर आपण करू शकतात. शेतकरी मित्रांनो, यारामीला कॉम्प्लेक्सचा वापर साधारणतः 25 ते 50 किलो हा प्रति एकर या प्रमाणामध्ये घेऊन आपण पिकांसाठी करू शकतात. शेतकरी मित्रांनो, यारामीला कॉम्प्लेक्सच्या वापराने पिकाची व्हेजिटेटिव्ह ग्रोथ ही चांगली आणि निरोगी होऊन पीक उत्पादनामध्ये देखील वाढ झालेली आपण पाहू शकतात. शेतकरी मित्रांनो, आपल्याला जर कीटकनाशक, बुरशीनाशक, PGR किंवा शेतीविषयक वस्तू खरेदी करायच्या असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेले आहेत, त्यावरती क्लिक करून आपण शेतीविषयक वस्तूंची खरेदी करू शकतात. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे यारा कंपनीचं यारामीला कॉम्प्लेक्स हे पिकांच्या वाढीसाठीचे सर्व अन्नद्रव्ययुक्त असणारे जबरदस्त खत आहे. याचा वापर आपण नक्की पिकांसाठी करावात. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या आधुनिक शेती तंत्र या चॅनलला देखील सबस्क्राईब करा.